नमस्कार, मी शामराव mokashi. आणि आता हे आर टी ओवाले आत्तापर्यंत समजत होते आम्हाला कोण पकडणार, आम्हाला कोण पकडणार, आम्हाला सरकार कसं सस्पेंड करणार. पण आर टी ओवाल्यांनो आता ध्यानात ठेवायचं आहे, हे आधुनिक तंत्रज्ञान आहे. पूर्वी कसं होतं माहिती आहे का, तुम्ही रजिस्टर फाडायचा असा, रजिस्टरातली पानं फाडायचा असा, तुमच्या ते पावत्या फाडायच्या असा, रेकॉर्ड नष्ट करायचा असा आणि सुटायचा असा. पण आता मात्र ह्या संगणकावरती सगळ्या नोंदी असतात, सगळे पेपर अपलोड असतात आणि आता तुमच्या चौकशा करणं हे सुद्धा सोपं झालेलं आहे. म्हणजे संगणकावरती तुमच्या लॉबिंग I डीची चौकशी केली की तुम्ही काय केलंयसा, काय दिवे लावलेत, खोटे पेपर घेऊन काय केलंयसा, हे सगळं दिसणार आहेत. आणि रंगे हात तुमचं लॉबिंग असल्यामुळं तुमच्या नोकऱ्या मात्र जाणार आहेत, चौकशीला समोर जावं लागणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. आता कितीतरी पक्की लायसन जी मारलेली आहेत, ज्याला आपण एखाद्या ट्रेनिंग स्कूलचं सर्टिफिकेट लागतं, पण असे हे लाचखाऊ अधिकाऱ्यांनी पाच नंबर फॉर्म ज्याला म्हणतात पक्क्या लायसनसाठी लागतो तो तो सुद्धा घेतलेला नाही, अशी सुद्धा मोठी लफडी आहे. आता हे दहिसर आर टी ओमध्ये खाली परमिटचे पेपर जे आहेत, आपण जे इरादापत्र घेतो त्याच्यासाठी ते ऑनलाईनला घेतले जात नाहीत अजून. का तर इथं कितीतरी दाखले असे आहेत, ते गुन्हेगारांचे दाखले होते, ते त्यांच्यावर क कलमं येत होती पोलीस विभागाची, आणि मग ते लोकांनी स्कॅन करून त्याच्यावर ते उडवून त्या दाखल्यावरती परमिट काढलेले आहेत. आणि आता ह्या दहिसर आर टी ओमध्ये असे ह्याने प्रूफ काय ठेवलेले नाहीत. मग हे का करत नाहीत दहिसर आर टी ओवाले? स्कॅनिंग पेपर घेऊन ते का चौकशी करत नाहीत? कारण खरी गंमत ह्याच्यात आहे. शिवाय प्रत्येक अधिकाऱ्यांनी जे लॉबिंग I D दुसऱ्याला वापरायला दिलेले आहेत, आणि हे प्रकरण सुद्धा त्यांना भारी पडणार आहे, कारण लॉबिंग I D करणारी लोक हे आर टी ओवाल्यांनी ठेवलेले आहेत, इन्स्पेक्टरनं, मोठ्या अधिकाऱ्यानं. हां, ह्यांना शासनाला सांगता येत नाही माझ्या कार्यालयात कर्मचारी कमी आहेत म्हणून पत्र लिहिता येत नाही ह्यांना काय तसलं, कारण ह्यांनी खाजगी माणसं ठेवलेत. आणि खाजगी माणसांना मग काय केलंय माहिती आहे का, की ते लॉबिंग करताना हातावनं काय एक दोन एक दोन नंबर लिहून आणायचा खोट्या कामाचा, आणि तोही त्याच्यात लॉबिंग करायचा. आणि हीच फळं, त्यांच्या कर्माची फळं ही आर टी ओवाल्यांना आता भोगायला लागणार आहेत. त्याच्यामुळं कुठल्या अधिकाऱ्यांनी असं म्हणू नये की हे मी काम केलेलं नाही, कारण तुम्हाला लॉबिंग I D दिलेले आहेत आणि तुमच्या लॉबिंग I डीवरनंच ते सगळं तपासलं जाणार आहे. कुठल्याही केसेस इथून पुढे होतील, चौकशा होतील, ह्या चौकशी अहोरात्र होतच राहणार. त्याच्यासाठी स्वतंत्र कक्ष बी निर्माण होईल असं बी काय आर टी ओवाल्यांनी सांग समजू नये. स्वतंत्र कक्ष बी होईल आणि महाराष्ट्राचं लॉबिंग प्रत्येकाचं तपासलं जाईल, तिथं पेपर तपासले जातील संगणकावर तुम्ही केलेल्या कामात.
आणि मग त्यात तुम्ही समजा एखादा तुम्ही एखाद्या महिन्यात चार प्रकरणं तुमची खोटी निघाली त्याच्यात, तर तुमचं बाराच्या भावात नोकऱ्या जाणार आहेत, चौकशी बसणार आहेत. आणि या खात्याअंतर्गत चौकशीच नको आहेत. कशाला डायरेक्ट मेमोमधून सस्पेंड करून टाका, जाऊन द्याच कोर्टात. शासनाच्या वतीनं मांडा, हे खोटं काम करतंय बघा, हे लॉबिंगवरती आमचे प्रूफ आहेत. हाय अधिकारी पैसे खाताय की खाता या आणि खोटे पेपर घेतात. आणि त्याच्यामुळं आर टी वाल्यांनी दुसऱ्याला ठेवलेत ना खाजगी नोकर, आणि त्यांना लॉबिंग दिलेलं आहे, चांगलं आहे. आणि ते खाजगी लोक काय दररोजचा एक दोन पेपर उडवतात, हो कितीतरी उडवतात, कारण तो बी दलालाचाच माणूस आहे ना. तिथं जो आहे ना तो दलालाचा माणूस आहे. म्हणजे ह्यांचं तीन टप्प्यात काम करतात. समजा तो अधिकारी हा शासनाचा माणूस झाला, त्याच्या चौकटीवर बसणारा जनतेला दिसायसाठी शासनाचा एक माणूस असतो आणि लॉबिंग करणारा दुसरा माणूस असतो, आणि त्यांनी बाहेर ऑफिस घेतलेले आहेत. आणि आज तर दहिसर आर टी ओमध्ये त्या इन्स्पेक्टर रूमच्या ह्याच्यात चार जण लॉबिंग करत होती, बाहेरचेच लोक हो लॉबिंग करत होती. आज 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 तारीख किती आहे लक्षात ठेवा ना, तेरा तारीख आहे ना, अकरा तारीख आहे, अकरा तारीख मी पत्र द्यायला गेलो होतो ना, मी दरवाजा उघडून बघत असतो. चार माणसं बसलेली होती, जे इन्स्पेक्टर लोक बसतात तिथे आर टी ओच्या ह्याच्यात, चार लोक बाहेरची बसलेली होती. माझं म्हणणं होतं ह्यांचं फोटो काढायचं आणि जाऊन त्याच्या अधिकाऱ्यांना बी सस्पेंडच होत्या, कारण ह्यांच्या आता पापाचा घडा भरलेला आहे आणि वारीमाप लोकांची लूट करत असतात, जनतेची लूट करत असतात. ह्यांना जनतेला काही दिलासा देण्याचं हे काही काम करत नाहीत. आणि जे गुरु लोक पेपर आणून देतात कसे बी फिरत असतात आर टी ओमधून. गुरुची त्यांची लय दृष्टी आहे, गुरु कर्णांना पैसे देतो आणि आर टी ओ अधिकारी काम करतात. आता दहिसर आर टी ओमध्ये बिन टेस्ट घेता सुद्धा हजार रुपये द्यायचं ना पक्क्या लायसन्सचं टेस्ट, हे सगळेच आर टी ओ करतात. पण दहिसरची लूट ही मात्र धनाधन आहे, असं काही नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात ही किती जरी प्रकरणं दाबून ठेवली ना, ह्या अधिकाऱ्याचा चौकशी बसलेली नाही, त्याची बसलेली नाही. पण आता मग ते कसं होतं माहिती आहे का, कारण जास्ती दुस्ती ही दलालांची असते आणि ते दलाल लगेच बोंबाबोंब करतात. अरे ह्या अधिकाऱ्याची नोकरी गेली, अरे हे जेव्हा चौकशी बसली, अरे हे जेव्हा असं झालं. त्याच्यामुळं ह्यांनी किती जरी बातम्या दाबून ठेवायचं म्हणलं ना तरी त्या अधिकाऱ्यांचे नावं सुद्धा बाहेर फुटते. त्याच्यामुळं अधिकाऱ्याने असं काय समजू नये, तुम्हाला पेपरलेस सेवेनंच काम करायचं आहे, योग्य पेपर असतील तरच सिलेक्ट करायचे आहेत. तुम्हाला पेपर कशाला पाहिजे? पैसे खाण्यासाठी, पैसे खाण्यासाठी. आणि मग तुम्ही झोपड्यातनं फिटनेस देता, त्या कुणा कुणाच्या सह्याच्या झोपड्यातनं फिटनेस देता, त्या करा ना, अधिकाऱ्यांना सस्पेंड करा ना, करा ना. शिक्के मारून देतात. जे जे अधिकारी दहिसरवरून, दहिसरच्या आर टी ओ मधलं मी सांगतोय, झोपड्यातनं फिटनेस मिळतात चार पाचशे रुपये घेऊन, म्हणजे आर टीच्या खिडकीवर द्यायचे नाहीत का? करा ना त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड. ते रजिस्टर सुद्धा झोपड्यात आहे, करा ना त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करा ना. गेलंच कसं बाहेर? अहो त्या मीटरच्या पावसात सुद्धा मारतात तिथं. करा ना सस्पेंड त्या अधिकाऱ्यांना. कशाला पाहिजे ते अधिकारी असले? म्हणजे आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या ह्याच्यावरती ह्यांचा आरटीओवाल्यांचा पापाचा घडा भरलेला आहे आणि ते पितळ दररोजचं उघडं पडणार आहे. <coughs> जे त्यांचे गुरु लोक दोस्त होते ना, लय दोस्त होते, कारण ते गुरुनं बी फसवलेलं आहे पैशाच्या लालचीमध्ये. पेपर कोण देतो खोटे ना ते <coughs> गुरुच देतो आणि तो अधिकारी पैसा खातो, ऑनलाईनला टाकत असतो, अप्रुव्हल करतो, करा. आणि तोच गुरु पुन्हा प्रचार करतो. त्या अधि अधिकाऱ्याला नोटीस आली, काय झालं, I I I I I I लय गडबड झाली आरटीओ मध्ये, I I I I I ह्या अधिकाऱ्याला लई झालंय, हे गुरुच म्हणत असतो. आणि तुमची पब्लिसिटी, माउथ पब्लिसिटी बी ही चांगली लोक करत असतात, तुम्हाला कोणच चांगलं म्हणत नाही. म्हणजे शंभर एक अधिकारी सस्पेंड, काय फरक पडत नाही. आणि संगणकाच्या माध्यमातून तुम्हाला हे सस्पेंडच होणार आहे. सा lobbying I D lobbying I D दुसऱ्याला देत आहे, द्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.